Medical Technologist Association of Raigad अर्थात एम टी आरच्या संघटनेच्या वतीने ब्लड कॅम्पचं आयोजन करण्यात आलं होतं. रायगड जिल्ह्याच्या सुधागड पाली तालुक्याच्या जांभूळपाडा आदिवासी आश्रमशाळेत हा ब्लड कॅम्प एम टी आरच्या माध्यमातून राबवण्यात आला. सव्वीस जुलै अर्थात कारगिल दिन या शहीद दिनानिमित्ताने या ब्लड कॅम्पचं आयोजन करण्यात आलं होतं. एम टी आरचे अध्यक्ष पंकज दुर्गे, उपाध्यक्ष कमलेश चौधरी, सचिव अबिद खान यांच्यासह उदय महाडिक, सुमित जाधव, सचिन पवार, अबिद खान, राजेंद्र जगताप, मारुती कुंभार, कल्पेश पाटील आदी संस्थेचे पदाधिकारी यावेळी उपस्थित होते. यावेळी आदिवासी आश्रमशाळेतील तीनशे ते साडेतीनशे मुलांचं रक्ताची तपासणी आदी चाचण्या यावेळी लॅब संघटनेच्या वतीने करण्यात आल्या. आदिवासी आश्रमशाळा चिवे जांभूळपाडा या संस्थेचे प्राचार्य, मुख्याध्यापक, शिक्षक, इतर कर्मचारी यांचाही या कामानिमित्त सहकार्य लाभलं.
आमची रायगडमध्ये मेडिकल टेक्नॉलॉजी असोसिएशन ऑफ रायगड अशी पूर्ण लॅबवाल्यांची एक संस्था आहे. त्या संस्थेमार्फत आम्ही दरवर्षी सामाजिक, शैक्षणिक असे उपक्रम राबवत असतो. तर काल सव्वीस जुलै जो कारगिल विजय दिन होता, त्या दिनानिमित्त आम्ही पेडली येथील चिवे जांभूळपाडा या आश्रम आदिवासी आश्रम शाळेमध्ये आम्ही जवळजवळ अडीचशे ते तीनशे मुलांचं ब्लड ग्रुपचं काम केला. या कॅम्पसाठी मला माझे आमच्या पूर्ण लॅबचे सहकारी, माझे टीम या सरांनी फार मोलाची म- मदत केलेली आहे. त्यांचे मला मनापासून आभार आणि त्या शाळेचे पण मनापासून आभार की ज्यांनी आम्हाला हे कार्यक्रम करण्यासाठी मदत केली. आम्हाला त्यांची पण फार मदत झाली. धन्यवाद. अ, ह्या संकल्पना अशी आहे की अ, आपण स- पूर्ण शहरी भागामध्ये आपण या सर्वत्र सुविधा मुलांना मिळतात, पण जे आदिवासी मुलं आहेत त्यांना या सुविधा फार मिळत नाहीत. आणि आम्ही आम्ही आमच्या संस्थेतर्फे असं ठरवलं की आमच्या पूर्ण जी कमिटी आहे आमची यावर्षीची आणि आमची पूर्ण अक- आमची जी संघटना आहे पूर्ण रायगडची, तर आम्ही असं दरवर्षी करत असतो की जे आदिवासी मुलं आहेत की ज्यांच्यापर्यंत ही सेवा पोहोचत नाही त्यांना आम्ही अक्षर म्हणजे आम्ही फ्रीमध्ये त्यांना ही सेवा उपलब्ध करून देतो. सगळ्यांचे आम्ही जवळ मुलांचे ब्लड ग्रुप केले, सर्व मुलांना फार आनंद झाला आणि आम्ही अ, त्यांच्याबरोबर जे तो वेळ घालवला त्यामुळे पण त्या मुलांना फार आनंद झाला. आम्ही आमच्या या पूर्ण रायगड संस्था असून आम्ही आता आम्ही मागे मागच्या आम्ही मागे दो मागच्या महिन्यामध्ये जांभूपाडा अ, अ, आपल्या सासगावच्या शाळेमध्ये पण कॅम्प केला, वासंगच्या शाळेमध्ये ब्लड ग्रुप कॅम्प केला. तसेच आम्ही महिलांसाठी थायरॉईडचे कॅम्प पण सुद्धा करतो आणि जर आम्ही जेवढं शक्य होईल तेवढं आम्ही हे विनामूल्य करण्याचा प्रयत्न करत असतो.